माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी ज्येष्ठ मंत्री चंद्रकांतदादा पाटील, उपाध्यक्ष विधानसभा अण्णा बनसोडेजी, विधिमंडळातील माझे सहकारी चेतन तुपे, हेमंत रासने, योगेश टिळेकर, उमाताई खापरे, अमित गोरखे, भीमराव तापकीर, बापूसाहेब पठारे, सिद्धार्थ शिरोळे, राहुल कुल, उपस्थित असणारे सुनील टिंगरे, इक्बाल सिंह चहल, रश्मी शुक्लाजी, अर्चना त्यागी, अमितेश कुमारजी आपले पोलीस आयुक्त, पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, सह आयुक्त Pune शहराचे रंजन कुमार शर्मा, सर्व उपस्थित असणारे प्रतिष्ठित नागरिक, ज्यांचा ज्यांचा यथोचित सत्कार राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी आत्ताच आपल्या सर्वांच्या साक्षीने केला, ते उपस्थित असणारे सर्व सत्कार मूर्ती, जमलेले पोलीस दलातील सर्व वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, शासनाचा विविध खात्याचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, एकंदरीतच आपण सगळेजण काम करत असताना अनेक बदल होत आहेत. तुमचं माझं Pune वाढतंय, पिंपरी चिंचवड वाढतंय, पुण्याचा परिसर वाढतोय, लोकसंख्या वाढतीये, वाहतुकीचे प्रश्न आहेत, अनेक प्रकारच्या समस्या नवीन निर्माण होतात आणि ज्यातून खूप मोठी जबाबदारी राज्याच्या पोलीस खात्यावर असते, पोलीस दलावर असते, ती म्हणजे कायदा सुव्यवस्था चांगल्या प्रकारची राखणं. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया हा फार तसा बघितला तर तत्पर झालेला आहे आणि ते त्यांचं काम करतात, ते करणार. परंतु कधी कधी काही बाबींच्या मध्ये अशा काही घटना घडतात की त्या घटनेच्या बद्दलची पूर्ण माहिती घ्यायच्या आतच एवढी बदनामी केली जाते, त्याच्यामध्ये आमच्या पोलीस दलाची केली जाते, राज्यकर्त्यांची केली जाते, सरकारची केली जाते आणि नंतर काही तासांनी कळतं की ह्याच्यातली वस्तुस्थिती काय. उदाहरण द्यायचं झालं तर मधलं कोंढव्याचं उदाहरण आपल्याला देता येईल. सुरुवातीला वेगळं चित्र समोर आलं, वस्तुस्थिती वेगळी निघाली. अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात आपल्या शहरामध्ये घडतात. माझी विनंती आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे आमचं महायुतीचं सरकार काम करत असताना आमचा मनापासूनचा प्रयत्न आहे की चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठेही सर्वसामान्य लोकांना, जनतेला सुरक्षित वाटलं पाहिजे आणि त्याच्यातून कायदा सुव्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारची राहिली पाहिजे. तो कुणी संख्येने किती असू द्यात, त्यालाही व्यवस्थितपणे जगण्याचा अधिकार संविधानाने, घटनेने दिलेला आहे आणि तशा प्रकारे त्याला जगता आलं पाहिजे. आज तुम्ही जर पाहिलं तर सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते अनेक आपण कार्यक्रम घेतले. समोरचे वाहनं देखील तुम्हाला दिसतायत. 1.5-1.5 कोटी रुपये खर्च करून आपल्या इथं एकंदरीतच कुठली अनुचित प्रकार घडू नये म्हणून जी काही काळजी आमच्या पोलीस दलाने घ्यायची असते ती घेण्याचा प्रयत्न आमचे अमितेश कुमार आणि त्यांची सगळी टीम इथं करतीये. आम्ही पण मदत करतोय. त्यांनी मगाशी सांगितलं की सगळ्यांचीच मदत आम्हाला होते. आम्ही सगळ्यांनी ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं की आपण सरकारमध्ये काम करत असताना जर एखादे मंत्री, मुख्यमंत्री कुणी प्रवास करत असतील तर त्यांच्या जी वाहनं असायची ती पुढे निघून जायची आणि आमच्या पोलीस दलाच्या गाड्या असायच्या त्यानंतर अर्ध्या तासांनी मागणं पोचायच्या, कारण कंडिशन चांगली नव्हती. असाच विचार करत असताना आमच्या एक गोष्ट लक्षात आली की आम्ही आता यंदाच्या वर्षी महायुती सरकारने 22,000 कोटी रुपये DPC ला दिले, जिल्हा वार्षिक योजना, आणि त्याच्यामध्ये 5% रक्कम आम्ही पोलीस खात्याच्या करता राखीव ठेवलेली आहे. पुणेकरांनो, जवळपास 1100 कोटी रुपये हे आपण आपल्या राज्यामध्ये जे जे पालकमंत्री काम करतात किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वाटलं की इथं काही अजून देण्याची गरज आहे, बजेटमध्ये तर तरतूद नाही, दिलं तर ताबडतोब पाहिजे. काही गोष्टी अशा असतात त्या तातडीने निर्णय घेण्याची गरज असते. CCTV कॅमेरे असतील किंवा इतर अनेक बाबींचा त्याचा उल्लेख करता येईल आणि ते तातडीने घेता यावं म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी लक्ष देत असतो. आणि गेल्या काही वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर जिल्हा नियोजन समिती पुण्यानी DPC मधनं आपल्या Pune ग्रामीण, Pune शहर आणि पिंपरी चिंचवड या सगळ्याच्या मध्ये मिळून जवळपास 2 वर्षामध्ये 40 कोटी रुपयाचा निधी दिला. अजून पण यंदाच्या वर्षी आम्ही निधी देणार आहे.
ही आमची जबाबदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे, सरकार पार पाडतंय. आज देखील वेगवेगळी आपण उद्घाटन केली, भूमिपूजन केली, त्याच्यामध्ये तुम्ही खराडीची इमारत त्या ठिकाणी पाहिली असेल. त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चंदननगरची, मी चुकून खराडी म्हणलं, खराडीचं आता भूमिपूजन केलंय, चंदननगरची इमारत जर बघितली तर आपण म्हणतो की आपल्याला कुणाला पोलीस स्टेशनला जाण्याची वेळ येऊ नये, पण ती इमारत बघितल्यानंतर एकदा का होईना इमारत बघायला त्या पोलीस स्टेशनला जावं असं वाटेल, इतकी चांगली इमारत केलेली आहे. मी अमितेश कुमार आणि ह्यांना सगळ्यांना सांगेन की याच्यात खूप बदल होतात, काही वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर आपल्याला सहकार्य करतायत, त्याच्यामध्ये फंड आपल्याला त्या ठिकाणी देत आहेत आणि हे सगळं करत असताना आपल्यावर जबाबदारी आणखीन वाढलेली आहे. प्रत्येकाला आल्यानंतर व्यवस्थितपणे त्याच्या तक्रारीचं निरसन झालं पाहिजे, त्याचा छडा लागला पाहिजे. आत्ता पण वेगवेगळ्यांचा सत्कार करत असताना मगाशी सोलापूरच्या बाबतीमध्ये एक उदाहरण सांगितलं की ती मुलगी सोलापूरला सापडली आणि त्याचा देखील सत्कार केला. परंतु काही गोष्टी समाजातल्या लोकांनी पण ध्यानामध्ये घेतल्या पाहिजे. माझा जरा स्वभाव फार बारीक चौकशी करायचा आहे, तू काय करतो, काय शिकलाय, कसं चाललंय. तर मी त्या माझ्या भगिनीला विचारलं की तुला ही मुलगी आणि ती दुसरी मुलगी कुठं ठेवली? ती म्हणली घरी ठेवली. कोण सांभाळतं? आई सांभाळती. म्हणलं आता हे दोन आहेत, दोन मुली असताना ती मला प्रेग्नंट दिसली, म्हणलं तिसरं दिसतंय पोटात? हो म्हणले आहे पोटात. म्हणलं आता बास करा. म्हणले किती झाले? नाही म्हणले पहिले 3 मुली आणि एक मुलगा आहे ना, आता ही चौथं काय होईल माहिती नाही. आता तुम्ही मला सांगा, जर वर्ण ब्रह्मदेव आला तरी देखील असं लोकसंख्या वाढीचा कार्यक्रम आपण व्यवस्थितपणे पार पाडायचं ठरवलं तर तुम्ही पण सरकारमध्ये प्रमुख झाला तर ते अशक्य गोष्ट आहे. जरा प्रत्येकाने आपापल्या स्तरावर काळजी घेतली पाहिजे. कुणी चुकत असेल, तुमच्या घरात काम करणारं कुणी असेल तर त्याला सांगितलं पाहिजे, अरे बाबा मुलगी असो मुलगा असो, दोन वर थांबायला शिका. आम्ही सगळ्यांच्या करता कायदा केला नाही, परंतु नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत इथपर्यंतचे कायदे केलेले आहेत. लोक म्हणतात आम्हाला कायदा केलाय, खासदार आमदाराला कायदा केला नाही. आता ते आमच्या हातात नाही म्हणून ते केलं नाही, नाहीतर तिथंही दोन अपत्याच्या पुढं जर कुणाला झालं तर त्याला उभं राहता येणार नाही अशा पद्धतीचा कायदा केला असता, पण ते आम्हाला काही जमलं नाही कारण ते आमच्या हातात नाहीये. पुढं कधी हातात आलं तर तशा प्रकारचा विचार करू, एवढंच त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. परंतु ही बाब आपण सगळ्यांनी गांभीर्याने घेतली पाहिजे. दुसरं मला सांगायचं आहे, चहलजी आपण इथं आहात, मी कुठलंही काम असलं तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही सगळेजण ह्या सरकारमध्ये काम करत असताना किंवा मागेही कधी काम करत असताना वेगवेगळ्या महत्वाच्या कामाला मी ताबडतोब निर्णय घेतो आणि त्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल ते बघतो. मुख्यमंत्र्यांची पण तीच सवय. आता इथं रश्मी शुक्ला बसलेल्या, आमचं कलेक्टर कार्यालय इतके दिवस झालं, तिथं बंडगार्डन पोलीस स्टेशन शिफ्ट करा असं देवेंद्रजींनी सांगितलं. देवेंद्रजींनी ताबडतोब रश्मी शुक्लांना सांगितलं, अजून काही ते काम झालं नाही. मी रश्मी शुक्लांना विचारलं, ते म्हणले की माझ्याकडनं वर गेलंय. वर म्हणजे कुठं? चहलकडं. चहल, मला परत ते सांगायला लावू नका, माझी विनंती आहे. त्या संदर्भामध्ये माझे औंधच्या ठिकाणी आमचा रस्ता रुंद करताना, आता आम्ही हिंजवडीला काम करतोय, चाकणला पण मी सकाळी गेलो होतो, तिथं वाहतुकीच्या करता बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात. मुख्यमंत्र्यांनी पण मध्ये बैठक घेतली, हिंजवडीची पण बैठक घेतली. मी पाठपुरावा करतोय, अधिकारी साथ देत आहेत, पोलीस दल साथ देत आहे आणि त्यामध्ये वाईटपणा घ्यावा लागतोय, एन्क्रोचमेंट काढावी लागते, ती आम्ही काढू. लोक म्हणतात तुम्ही आमचं काढता आणि त्या औंधच्या ठिकाणी पूल क्रॉस केल्यानंतर पोलिसांचे 2 ऑफिसेस आहे, कितीतरी दिवस झाले काढायचं राहिलं. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, प्रस्ताव शुक्लांच्याकडनं चहलकड गेला, जरा आपल्या कामातनं वेळ द्या आणि त्याला मान्यता द्या, म्हणजे माझ्या पुण्याची तिथली वाहतुकीची कोंडी थोडीशी दूर होण्याच्या करता मदत होईल. माझी विनंती आहे, इथनं पुढं आम्ही जे कामं सांगतो ते सार्वजनिक सांगतो. मी नेहमी सांगतो, इथं अमितेश कुमार आहे, इथं चौबे आहेत, रश्मी शुक्ला आहे, कधी राजकीय हस्तक्षेप आम्ही कुणी करत नाही. प्रत्येक ठिकाणी कायदा सुव्यवस्था चांगली राहण्याच्या करता तिथं आम्ही लोकांनी नेहमी नियमाने वागलं पाहिजे, ह्याबद्दल दुमत नाही आणि आमचा तोच विचार आहे, त्याच्यामुळं तसंच आम्ही वागतो. आज कुठं कुठं कोयता गँग किंवा कधीतरी कुठंतरी अनेक गाड्या आणि मोटरसायकल फोडायचं तोडायचं चाललेलं असतं. नेमकं मुख्यमंत्री महोदय, ती मुलं असतात ती 14 वर्षाची 13 वर्षाची असतात. आपला कायदा असा सांगतो की त्या मुलांना जास्त शासन करता येत नाही. कुठंतरी काहीतरी अमित भाईंशी बोलून किंवा काय कायद्यामध्ये आपल्याला बदल करता येईल. पूर्वीच्या काळामध्ये 18 वर्ष ठीक होतं, परंतु आताच्या काळामध्ये मुलांनाही कळलंय की 13-14 वर्षाच्या असताना आपण काही गुन्हा केला तर फार काही आपल्याला शासन होत नाही आणि त्याच्यातनं एक वेगळ्या प्रकारचे परिस्थिती ही राज्यातल्या काही भागांमध्ये <clears throat> निर्माण झालेली आहे. ती आटोक्यामध्ये आणण्याच्या करता पोलीस दलातल्या पण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय आपण बदल करू शकतो, काय आपण नवीन कायदा करू शकतो किंवा आणखीन काय त्याच्यातनं मार्ग काढता येऊ शकतो. कारण शेवटी समोरचे लोक म्हणजे जे काही गुन्हेगार आहेत, ती विकृती आहे, ती प्रवृत्ती आहे, त्यांचा बंदोबस्त करणं हे आपलं काम आहे. त्याच्याकरता अत्याधुनिक सगळ्या सुखसोयी या देण्याच्या करता हे राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही, याही बद्दलचा विश्वास मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने या ठिकाणी पुणेकरांना आणि पुणेकरांच्या मार्फत राज्याला देऊ इच्छितो. परंतु त्याचबरोबर इतर पण बाबतीतल्या ज्या काही बाबी आहेत त्याही अनुचित प्रकार घडू नयेत, चुकीचे प्रकार घडू नयेत म्हणून आपल्याला सगळ्यांनाच तिथं वेळ द्यावा लागेल. सगळेच जण उत्तम पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतायत. अलीकडच्या काळामध्ये तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की लवकरच वेगवेगळ्या प्रकारचे आगामी काळात गणेशोत्सव आहे, दहीहंडी आहे, नवरात्र उत्सव आहे. हे आपल्या सगळ्यांच्या संस्कृतीचे आणि श्रद्धेचे आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे हे सण साजरे उत्साहामध्ये होत असतात. हे सण मोठ्या उत्साहाने पार पाडत असताना, सहभाग त्याच्यामध्ये घेत असताना शहरातली कायदा सुव्यवस्था चांगली राखणं आणि नागरिकांच्या सुरक्षिततेची पूर्ण काळजी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आमचं पोलीस दल हे दक्ष असतं, सतर्क असतं. आवश्यक ती सर्व आमची नियोजनपूर्व तयारी ही आम्ही आमच्या पोलीस दल करतंय. मोठ्या गर्दीच्या ठिकाणी नियंत्रण, वाहतूक व्यवस्था, आपत्कालीन प्रतिसादासाठी आधुनिक साधनांचा वापर, त्यासाठी आतापासूनच नियोजन सुरू झालेलं आहे. येणारा कालावधी हा सणांचा आहे. या कालावधीत Pune, पिंपरी चिंचवड, Pune ग्रामीण आणि महाराष्ट्र इथली कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सर्व समाजातल्या लोकांना विश्वासात घेण्याचाही आमचा पोलीस दल काम करत आहे. सणांचा आनंद सर्वांनी निर्भयपणे, शांततेने, सामाजिक सलोख्याने साजरा करावा यासाठी या सगळ्या सणांच्या निमित्तानं जी मंडळं काम करतात त्या पोलीस प्रशासनाला पण त्यांनी आवश्यक ते सहकार्य हे केलं पाहिजे. किरकोळ किरकोळ काही गोष्टी घडल्या तरी त्याचा खूप मोठा विपर्यास केला जातो, वेगवेगळ्या बातम्या दिल्या जातात. सार्वजनिक जागांवर कार्यक्रम हे नियमांचं पालन करून अनुशासन आणि जबाबदारीनं पार पडलं पाहिजे. राज्य सरकार, पोलीस प्रशासन आणि मंडळाच्या मध्ये समन्वय असेल हे सण अधिक सुरळीत आणि आनंददायी वातावरणात पार पडतील याबद्दल माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही आणि त्याकरता मी सर्वांना आव्हान पण करतो. Pune शहराचा स्मार्ट आणि सुरक्षित शहराच्या दिशेने जी काही वाटचाल सुरू आहे आणि त्याच्यामध्ये पोलीस आयुक्त आणि त्यांची सगळी टीम अतिशय मनापासून काम करते, त्याबद्दल त्या सर्वांचं आणि हा सगळा प्रवास अधिक गतिमान होण्याच्या करता आम्ही सर्व बाबतीमध्ये सरकारकडनं, जिल्ह्याकडनं पूर्णपणे तुम्हाला मदत करत राहू याबद्दलची खात्री देतो. तुमचं सगळ्यांचं पोलीस अधिकारी, कर्मचारी, आज ज्यांचा ज्यांचा सत्कार करण्यात आला त्या सर्व मान्यवरांनी या बाबतीमध्ये एक सामाजिक बांधिलकी डोळ्यासमोर ठेवून जे काही सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.